लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ एकनाथ भाऊ, एकनाथ भाऊ.
शिरपूर मारवाडे नगरपरिषदेच्या निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित समर्थकांसह शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या शक्ती प्रदर्शनात नुकतेच भाजपमधून शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणारे हेमंत पाटील यांनी पाटीलवाड्यातील मारुतीरायाचे दर्शन घेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी निवडणुकीचे नारळ फोडत हजारोंच्या संख्येने उपस्थित समर्थकांसह भव्य शक्ती प्रदर्शन करीत नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून इतर 26 उमेदवारांचे देखील नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल करण्यात आले. त्यावेळी माजी नगरसेवक मोहनसिंग हुलेसिंग पाटील, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, तालुका प्रमुख कन्हैया चौधरी, दीपक जमादार, शहर प्रमुख मनोज धनगर, युवा सेना अधिकारी सचिन टिचकुलेसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. दरम्यान आज नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी शेवटची मुदत असल्याकारणाने सर्वच प्रमुख पक्षाच्या उमेदवारांसह अपक्ष उमेदवारांची नामांकन दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. शेवटच्या दिवशी नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असताना धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी शिरपूर नगरपालिकेत भेट देत सर्व प्रक्रिया सुरळीत असल्याची खात्री करत तहसीलदार महेंद्र माडी, निवडणूक अधिकारी चंद्रशेखर देशमुख, सहाय्यक अधिकारी प्रशांत सरोदे, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांच्याशी चर्चा करत त्यांना योग्य ते निर्देश देखील जिल्हाधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आले. आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया न्यूज 24, आवाज जनतेचा.
40 वर्ष नव्हे तर संपूर्ण तीन पिढ्यांचा आमचा भारतीय जनता पक्षात आमचा प्रवास राहिलेला आहे. पण गेल्या 3-4 वर्षापासून भारतीय जनता पक्षामध्ये कुरघोडीचं, त्यासोबतच अपमानाचं राजकारण सुरू होतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या चारही ज्या कार्यकारिण्या, मंडळांच्या कार्यकारिण्या झाल्या गेल्या 6 महिन्यापूर्वी, त्याच्यात एकही ठिकाणी सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता याला कुठेही स्थान दिलं गेलं नाही आणि आम्हाला कुठेही बसवलं गेलं नाही की आपण चर्चेतनं आपण काहीतरी मार्ग काढूया आणि कार्यकारिण्यांमध्ये आपण सगळ्यांना सामावून घेऊया. शब्द दिला गेला होता 19मध्ये की बुवा आम्ही संघटनेमध्ये जास्त सहभाग घेणार नाही, पण ठीक आहे, घेतला तर 50-50% असं ठेवायला पाहिजे होतं प्रमाण. पण आदरणीय आमदार महोदय आणि त्यांनी त्याला त्याप्रमाणे काही समजलं नाही, म्हणून त्यांनी आम्हाला साधं चर्चेला देखील कार्यकारिण्या बनवताना आमच्या ज्येष्ठांना किंवा आम्हाला विचारात घेतलं नाही, हे दुःख होतं. आणि सतत कुरघोडीचा आणि कुठेही काही आंदोलनं केली, शेतकऱ्यांविषयी असतील किंवा कुठलीही काही आंदोलन असतील, लोकाभिमुख, जिथं जनतेवर अन्याय होतो किंवा जनतेसाठी काहीतरी प्रशासनाच्या विरोधात आपल्याला ज्या विचार लागतो त्या त्या ठिकाणी आंदोलनं करत असताना देखील आम्हाला सतत दबाव येत असे आणि आंदोलन का करतात हा देखील एक प्रश्न विचारला जात असे. पण शेवटी जनतेचा प्रश्न सर्वप्रथम असतो. आपण लोकशाहीमध्ये जनता सर्वप्रथम सर्वमान्य मानत असतो आणि त्यामुळेच ह्या आणि अशा असंख्य कारणांमुळे आम्हाला पक्षातून जाताना खूप अतीव दुःख झालं आणि ते सोडताना मन म्हणजे जसं एक मूल आईला सोडतं तसं त्याप्रमाणे आम्ही आमचा पक्ष सोडताना आम्हाला खूप वेदना झाल्या, खूप त्रास झाला. पण शेवटी लोकशाहीमध्ये तुम्हाला लोकांची कामं करण्यासाठी एक स्तंभ असावा लागतो तुमच्या बाजूला. तर शेवटी छातीवर दगड ठेवून आणि परिवाराशी बोलताना देखील ह्या चर्चा कमी आणि अश्रूंचाच जास्त वाट मोकळी झाली आणि शेवटी मग खूप जड अंतकरणाने हा आमचा पक्ष आम्हाला सोडावा लागला.
कुठला अजेंडा घेऊन नगरपालिकेची निवडणूक आपण लढवणार आहात शिंदे गटात?
आम्ही अजेंडा म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता, जो कार्यकर्ता अनेक वर्षानुवर्ष काम करतो आणि त्याला अचानक कोणीतरी येतं आणि दाबून टाकण्याचा प्रयत्न करतो. आणि शिरपूर शहरामध्ये देखील एक दडपशाहीचा आणि खूपच दाबण्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. आदरणीय नेते महोदयांना आम्ही अनेक वेळा विनंती देखील केली की आपण या संदर्भात थोडा विचार केला पाहिजे, पण शेवटी त्यांचा अनुभव मोठा असल्यामुळे त्यांनी आम्हाला त्या विचारात घेतलं नाही. आम्ही म्हणतो की शहरामध्ये अनेक काही समस्या आहेत, खूप काही समस्या असतात, जातीय सलोखा असेल किंवा काहीतरी कुठं काहीतरी प्रॉब्लेम्स असतील, त्या संदर्भात आपण नागरिकांशी हितगुज केली पाहिजे, चर्चा केली पाहिजे. पण त्या संदर्भात उदासीनता दिसून आली आणि मग म्हणूनच आम्ही त्यांना अनेक वेळा कानावर टाकून देखील आम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला नाही. आणि मग शेवटी आम्हाला आमचं एक वेगळी माननीय एकनाथ शिंदे, लाडक्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ते लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिंदे सेना शिवसेनेत आम्ही प्रवेश करते झालो. त्याच्यासाठी आम्हाला माननीय सतीश तात्या महाले जिल्हाध्यक्ष आणि आमचे शहराचे अध्यक्ष मनोज धनगर असतील, कन्हैया चौधरी असतील, दीपक भाऊ जमादार असतील, सचिन भैया असतील, या सगळ्यांनी आम्हाला त्यासाठी मदतच केली आणि त्यांनी स्वागतच केलं. शहराच्या या निवडणुकीमध्ये आमचा प्रमुख अजेंडा तोच असणार आहे की सर्वांगीण विकासासाठी तर आपण झटणारच आहोत, पण या शिरपूर शहरामध्ये आपल्याला अजून काही अनेक मूलभूत सुविधा आहेत, अजून काही महत्त्वाचे विषय आहेत आणि अजून काही प्रकल्प आहेत जे अजूनही बंद अवस्थेत आहेत, त्या संदर्भात देखील आपण आवाज उठवला पाहिजे. ह्या आणि अशा अनेक समस्या आहेत, या संदर्भात आम्ही आमची हे वेगळा निर्णय घेतलेला आहे.